शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
गुलामी का टूट गया जाल, गुलामी का टूट गया जाल.
आंबेडकर जयंतीनिमित्त रविवारी नाशकात महारॅली. प्रथमच हजारो समाजबांधव सूट बूट टायमध्ये. शासकीय अधिकारी व कर्मचारी बहुउद्देशीय संघटना महाराष्ट्र राज्य व BMA ग्रुपतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका येथून भव्य महारॅली काढण्यात आली. या रॅलीत प्रथमच 2500 बांधव सूट बूट टायमध्ये सहभागी झाले होते. नाशकात प्रथमच अशा प्रकारे महारॅली निघाल्याने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. आयोजक BMA ग्रुपचे संस्थापक व नाशिकचे प्रसिद्ध उद्योजक मोहन अडांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका येथून भव्य महारॅली काढण्यात आली होती. रॅलीचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शालीमार, नाशिक येथे झाला. रॅलीत समाज बांधवांकडे हातात फलक होते. नाशिक शहरात प्रथमच सूटबूट टायमध्ये समाज बांधवांनी रॅली काढल्याने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. यानंतर सायंकाळी 7 वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह येथे चेतनकुमार चोपडे व संच यांचा तुझ्या पाऊल खुणा भीमराया हा बुद्धभीम गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला.
आणखी काय पाहिजे तर माणसाला? हे खूप आहे. वा वा, रॅली बरीच लांब चालून आली सगळे. कोण कोण होतं रॅली? सगळे होते का? आणि शासकीय अधिकारी व कर्मचारी बहुउद्देशीय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र आयुष्यमान प्रदीप पोळ.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी BMA ग्रुपचे संस्थापक मोहन अढांगळे व शासकीय अधिकारी व कर्मचारी बहुउद्देशीय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप पोळ व भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले होते.
नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 134व्या जयंती निमित्ताने विनम्र अभिवादन व तमाम बांधवांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेबांच्या 134व्या जयंती निमित्ताने शासकीय कर्मचारी अधिकारी संघटना व BMA group यांच्या माध्यमातून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू शालीमार येथपर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या रॅलीमध्ये सर्व बांधव हे सूट बूट टाय घालून आले होते. सूट बूट टाय घालून येण्याचा उद्देश असाच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 100 वर्षापूर्वी सूट बूट टाय घालून राहत होते की ज्या वेळेस या समाजाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, तसेच मंदिर प्रवेशाचा अधिकार नव्हता. एवढं असतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सूट बूट घालून राहत होते. म्हणून हा समाज 100 वर्षानंतरही सूट बूट मध्ये का नाही, यासाठी आपण या रॅलीचं आयोजन केलेलं होतं. आणि तसेच यामध्ये माझे बंधू प्रदीप ओळ साहेब तसेच राहुल भाऊ बच्छाव व सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी संघटना व तसेच BMA ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणे सहभाग नोंदवला व या रॅलीला ज्या पद्धतीने बाबासाहेब म्हणाले होते की एक ना एक दिवस मी हा समाज सूट बूट टायमध्ये आणेन आणि त्या दिशेनेच आज आम्ही जे या रॅलीचं आयोजन केलं तर त्यामध्ये सर्व समाज हा टाय सूट बूट मध्ये आलेला होता. तर मी पुन्हा सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे ज्यांनी या सहभाग नोंदवला त्यांचे खूप आभार मानतो. तसेच प्रिंट मीडियाचे पण खूप आभार मानतो, तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पण खूप आभार मानतो. थांबतो आणि पुन्हा जयंतीच्या खूप शुभेच्छा देतो. थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान.
Team news today, Nashik.